श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये आपण नवदुर्गेच्या 9 स्वरूपांची पूजा करतो. नवरात्रीच्या पाचव्या माळेचं काय महत्त्व आहे, नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण कोणत्या देवीची पूजा करतो, तिचा मंत्र कोणता, तिचं महत्त्व काय आहे, आपण त्या देवीला नैवेद्य काय दाखवायचं आहे आणि तिचं संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीची पाचवी माळ ही स्कंदमाता देवीला समर्पित आहे आणि यंदा पाचवी माळ असणार आहे 26 सप्टेंबर 2025 रोजी. स्कंदमाता देवीचं स्वरूप, व्रताचरण, पूजन, महत्त्व, मान्यता ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या विविध स्वरूपांचं स्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रात 9 दिवस दुर्गेच्या 9 रूपांची आपण पूजा करतो. तिच्या स्वरूपांचं पूजन करणं अगदी शुभ, लाभदायक मानलं गेलंय, पुण्यफलदायक मानलं गेलंय. दुर्गादेवीच्या 9 रूपांमुळे तिला नवदुर्गा असे सुद्धा म्हटलं जातं. तर आपण आज नवरात्रीची पाचवी माळ स्कंदमाता देवीचं स्वरूप सगळ्यात आधी जाणून घेऊया. तर नवरात्रीचा पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचं स्कंदमाता स्वरूप हे अत्यंत प्रेमळ आहे आणि ते प्रेम आणि वात्सल्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. स्कंदमाता कुमार कार्तिकेयाची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असे सुद्धा संबोधलं जातं आणि म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला आपण स्कंदमाता असं म्हणतो. कुमार कार्तिकेयानं देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता ही चतुर्भुज आहे आणि कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचं फूल आहे. देवीचं वाहन हे सिंह आहे आणि स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. तर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचं पूजन आपल्याला करायचं आहे. ह्या देवीचं पंचोपचारिक पद्धतीनं आपल्याला पूजन करायचं आहे. स्कंदमाता देवीचं व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी मानलं जातं. स्कंदमाता देवीचं व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात, घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचं पूजन करताना सौभाग्य अलंकार अर्पण करावे. लाल रंगाचं फूल आणि अक्षता देवीला व्हायच्या आहेत. तसेच देवीला केळ्याचा समावेश असलेला नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. देवीला पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यात आणि पूजनामध्ये आपल्याला पिवळ्या रंगाचा समावेश करायचा आहे. आपण पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करू शकता अथवा पिवळी फुलं देवीला अर्पण करू शकता. आता स्कंदमाता देवीचा मंत्र काय आहे ते जाणून घेऊया.
तर मंत्र असा आहे, सिंहासना गता नित्यम पद्मश्री तकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. असा हा देवीचा मंत्र आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला हा मंत्र उच्चारून दाखवते. सिंहासना गता नित्यम पद्मश्री तकरदया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप आपण पूजन करताना आणि पूजनानंतर केल्यास अत्यंत लाभ आपल्याला मिळणार आहे. तर असं होतं हे नवरात्रीच्या पाचव्या माळेचं देवी स्कंद मातेचं महत्त्व. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.